नमस्कार शेतकरी मित्र आणि आमचे सर्व खातेदार मित्र. माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवस कार्यालयीन सुधारणा कृती आराखड्याअंतर्गत यवतमाळ जिल्ह्यामध्ये होऊ घातलेला शासन आपल्या मोबाईलवर या उपक्रमाअंतर्गत आजचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आपल्यासमोर घेऊन येतो आहे. माझं नाव आहे धीरज श्रीरामजी स्थूल, तहसीलदार कळंब, जिल्हा यवतमाळ आणि विषय आहे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 अंतर्गत कलम 155 आहे तरी काय. अनेक प्रश्न आमच्या मनामध्ये आहेत की सातबारा बघितल्यानंतर त्या सातबाऱ्यामध्ये आधीच्या काळामध्ये असलेला हस्तलिखित सातबारा आणि आज असलेला संगणीकृत सातबारा यामध्ये नेमका हा संगणीकृत सातबारा नेमकं म्हणजे काय, हस्तलिखित सातबारा आणि संगणीकृत सातबारा यामध्ये जी तफावत माझ्यासमोर नेहमी आढळते ती नेमकी काय आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 या अंतर्गत हे कलम 155चा आदेश आम्ही नेमकी म्हणतो तर ते कशासाठी असते आणि सोबतच हस्तलिखित आदेश 155 कलमाचा आणि ई हक्क प्रणाली नेमकी काय आहे. आणि माझा पुढचा प्रश्न असा आहे की सातबारामधील कुठल्या दुरुस्त्या या आपल्याला या कलम 155 अंतर्गत करता येतात आणि सरते शेवटी की मला हे सर्व निदर्शनास आल्यानंतर मी अर्ज कोठे करावा आणि ही संपूर्ण प्रक्रिया ही कशी असेल. तर चला मित्रांनो, आपण या सर्व बाबी या उपक्रमाअंतर्गत समजून घेऊयात. सर्वप्रथम तुम्हाला सांगायला आवडेल की महाराष्ट्र शासनाने जमाबंदी आयुक्तालयाअंतर्गत हस्तलिखित सातबाऱ्यांचे संगणीकृत सातबारा हा उपक्रम राबवलेला होता. या अंतर्गत सर्व हस्तलिखित सातबारे हे संगणीकृत झाले आणि हे सर्व सातबारे संगणीकृत होत असताना म्हणजे आम्ही त्याला असं म्हणू की आम्ही पुनश्च त्याचे लेखन केले आहेत आणि ते कम्प्युटरमध्ये, संगणकामध्ये, आणि हे सर्व करत असताना त्याच्यामध्ये काही चुका पण झालेल्या आहेत आणि या चुका मग मी दुरुस्त कशा करायच्या, तर अगदीच हा जो कायदा आहे, हा जो अधिनियम आहे ज्याला आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 म्हणतो, याच्यामध्ये अतिशय एक चांगलं कलम आहे, ते कलम आहे 155. या कलमाचा अर्थ असा आहे की एखाद्या वेळी जर सातबाऱ्यामध्ये काही लेखन प्रमाद झाला असेल तर तो लेखन प्रमाद, आता लेखन प्रमाद म्हणजे काय की लिहिता लिहिता कम्प्युटराईज करता करता झालेली चूक ती आपल्याला दुरुस्त करता येते. आणि जेव्हा केव्हा आमचे शेतकरी मित्र अशा प्रकारे माझ्या सातबारा माझ्यासमोर आल्यानंतर लक्षात येते की माझ्या सातबाऱ्याच्या क्षेत्रामध्ये काही तफावत आहे, आता नेमकं मी काय करावं, असे अनेक प्रश्न तुमच्यासमोर येतात. तर ते या कलमांतर्गत नेमके कुठले कुठले आहेत आपण बघूयात एकदा. एक तर कधीकधी आपल्या नावात दुरुस्ती असू शकते, चुकीची भूधारणा या सातबारामध्ये आलेली असेल, चुकीचा फेरफार क्रमांक आपल्यासमोर कधीकधी आलेला असेल, हस्तलिखित आणि संगणीकृत सातबाऱ्यामध्ये क्षेत्राची तफावत आपल्याला आढळून येते, इतर अधिकारात आलेल्या अनावश्यक नोंदी, चुकीचा किंवा न आलेला पोटखराब क्षेत्र, फेरफार रजिस्टर दुरुस्ती करणे आणि बोजा जो आपण बँकेकडनं कर्ज घेतलेला असतो तो बोजा कमी करणे. या सर्व बाबी थोड्या आपण विस्तृतपणे जाणून घेऊयात. पहिला आहे ना माझ्या नावात असलेली दुरुस्ती. अनेकदा हस्तलिखित सातबाऱ्याचं संगणीकृत सातबाऱ्यामध्ये रूपांतर होत असताना शामरावचं रामराव अशा प्रकारची चूक झालेली असेल आणि ती चूक जेव्हा आम्ही आमचा संगणीकृत सातबारा पाहतो तेव्हा आमच्या लक्षात येते की याच्यामध्ये कुठेतरी ही चूक झालेली आहे आणि ही चूकसुद्धा आपल्याला या कलम 155 अंतर्गत दुरुस्त करता येते. म्हणजे माझ्या नावामध्ये असलेली चूक मी सहज या अंतर्गत दुरुस्त करू शकतो. चुकीची भूधारणा. आता भूधारणा म्हणजे काय की आम्ही सातबारा जेव्हा बघतो तर भोगवटदार वर्ग 1 आणि भोगवटदार वर्ग 2 अशा प्रकारचा उल्लेख आपल्या सातबाऱ्यावरती असतो. आणि अनेकदा असं होते की हस्तलिखित सातबारा किंवा मी माझ्या आजोबांपासून बघितलेला सातबारा हा भोगवटदार वर्ग 1 होता आणि अचानकपणे माझ्या सातबाऱ्यावरती भोगवटदार वर्ग 2 आलेला आहे. म्हणजेच काय की माझ्या भूधारणामध्ये काहीतरी चूक झालेली आहे, तीसुद्धा आपल्याला याद्वारे दुरुस्त करता येते. तिसरा प्रकार आपण बघितला की फेरफार क्रमांक दिलेला आहे, परंतु मी हा फेरफार क्रमांक किंवा अशा प्रकारचा फेरफार रजिस्टर काढायला जातो तहसीलमध्ये, पण मला असा कुठलाही फेरफार दिसून येत नाही आणि मग लक्षात येते की अरे हा तर चुकीचा किंवा डुप्लिकेट फेरफार क्रमांक आहे, जो असं म्हणू आपण की चुकीने तुमच्या सातबाऱ्यावरती आलेला आहे आणि हा सातबाऱ्यावरचा फेरफार क्रमांक आपल्यालासुद्धा याद्वारे दुरुस्त करता येतो. हस्तलिखित सातबारा जो आम्ही आमच्या वडिलोपार्जित आजोबांपासून पाहण्यात आलेला आहे आणि आमच्या असं लक्षात आलं की तेव्हा क्षेत्र वेगळं होतं आणि आता क्षेत्र वेगळं आहे. याच्या अडचणी अशा येतात की जेव्हा मी आमच्या शेताची मोजणी करायला जातो तेव्हा भूमी अभिलेख विभाग म्हणतो की तुमचं क्षेत्रफळ वेगळं आहे आणि सातबाऱ्यामधील क्षेत्रफळ वेगळं आहे आणि मग पुन्हा एकदा आपण यामध्ये त्याची दुरुस्ती करू शकतो. अनेकदा सातबाऱ्यामध्ये एक इतर अधिकार असं एक कॉलम आहे आणि या इतर अधिकारात मी आदिवासी नाही, परंतु माझ्या सातबाऱ्यामध्ये इतर अधिकारात आदिवासी असल्याची नोंद आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या 36(36) अ कलम अंतर्गत हस्तांतरणास नियंत्रित सत्ता प्रकार केलेला आहे, हस्तांतरणास बंदी दिलेली आहे. मग हे करत असताना मला ही जी चूक आहे, ही अनावश्यक ज्या नोंदी आहेत, मग एखाद्या वेळेस माझी जमीन ही कुळाची जमीन नसेल तरीसुद्धा कुळाचं नाव आलेलं असेल किंवा अनावश्यकपणे कुळाची नोंद आली असेल तर तीसुद्धा आपल्याला याद्वारे दुरुस्त करता येते.
एखादं फेरफार आम्ही जेव्हा घेतो तेव्हा त्या फेरफारामध्ये काही अनावश्यकपणे किंवा असं म्हणू की अनावधाने एखादा काही चूक झालेली आहे, मग नेमका त्या फेरफारानुसार सातबारा तयार झालेला आहे, पण मग फेरफार रजिस्टर मला दुरुस्त करता येत नाही का? नक्कीच या 155 कलम अंतर्गत आपल्याला ते फेरफार रजिस्टरसुद्धा दुरुस्त करता येते. मी 1980, 1990 या दशकामध्ये एखादं माझ्या वडिलांनी किंवा मी एखादं कर्ज घेतलेलं असेल आणि नंतरच्या काळात ते कर्ज मी फेडलेलं आहे, परंतु तो बोजा, कर्जाचा बोजा माझा अजूनही कायम आहे, मग मला तो माझ्या सातबाराच्या इतर अधिकारातून तो मला कमी करून घ्यायचा आहे, तर हा बोजा किंवा एखाद्या वेळी अनावधाने चुकीचा बोजा जर आपल्या सातबाऱ्यावरती चढवलेला असेल तो सुद्धा आपल्याला या कलमांतर्गत दुरुस्त करून घेता येतील. आता आपण पुढे जाऊयात आणि यामध्ये आमच्यासमोर आणखी एक प्रकार आलेला आहे की माझा सातबाऱ्यावरती एकच नाव आहे, म्हणजे माझं व्यक्तिगत खातं आहे, परंतु त्यामध्ये सातबाऱ्यावरती सामायिक असं नाव दिलेलं आहे आणि मग नंतर मला पुढील व्यवहार करताना अनेक अडचणी येतात. मग सामायिक खातेदार असतील, व्यक्तिगत खातेदार असतील, यामध्ये सुद्धा आपल्याला या कलम 155 अंतर्गत दुरुस्ती करता येते. एखाद्या वेळी माझ्या सातबाऱ्यावरील क्षेत्राचं एकक जे आपण चौरस मीटर म्हणू किंवा हेक्टर म्हणू, यामध्ये कुठेतरी चूक झालेली असेल किंवा लेखन प्रमाद झालेला असेल, हा सुद्धा आपण या कलम 155 अंतर्गत याला दुरुस्ती करू शकतो. आणि सरतेशेवटी हा एक महत्त्वाचा भाग आहे की माझ्या सातबाऱ्यावरती हस्तलिखित असताना एक आकारणी ही वेगळी होती आणि आज रोजी संगणीकृत झाल्यानंतर ती आकारणी वेगळी आहे. ती आकारणीसुद्धा आम्हाला संपूर्ण चौकशी करून या संपूर्ण 11ही प्रकारे आपल्याला चौकशी करून याच्यामध्ये दुरुस्ती करता येते. हे सर्व करत असताना माझ्या पुढे एक प्रश्न आहे की नेमका मी एक शेतकरी किंवा मी एका गावचा खातेदार, तर मी अर्ज कुठे करावा? मला जर अशा प्रकारच्या काही दुरुस्ती माझ्यासमोर आलेल्या असतील तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या निदर्शनास किंवा तुम्हाला कोणीतरी निदर्शनास आणून दिलेलं असेल की तुम्हाला या अशा प्रकारच्या तुमच्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती करायच्या आहे, तर आपल्याला सर्वप्रथम तहसील कार्यालय येथे एक साधा आपल्याला अर्ज करावा लागेल आणि या अर्जामध्ये आपण या सर्व बाबी ज्या काही दुरुस्ती आपल्याला करावयाच्या आहेत या सर्व बाबी आपण त्या त्या अर्जामध्ये नोंदवणे आवश्यक आहे. आणि यानंतर तहसीलदार यांच्याकडे अशा प्रकारचा अर्ज आल्यानंतर तहसीलदार संबंधित तलाठी यांच्याकडनं अहवाल मागविला जातो आणि या अहवालानंतर आपल्याला अशा प्रकारची महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155 अंतर्गत एक छोटासा आदेश पारित केला जातो आणि या आदेशान्वये आपल्या या सातबाऱ्यामधील दुरुस्ती आपल्याला करता येते. आता संगणकीकृत सातबारा करण्यामागचा हा उद्देश असा होता की या संपूर्ण प्रक्रिया आपल्याला ऑनलाईन करायच्या आहेत, कुठल्या तरी सर्व्हरच्या माध्यमातून आपल्याला या संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करायच्या आहेत. आणि हे करत असताना मग सामान्य व्यक्तींना काय सुविधा उपलब्ध करून द्यायची, तर एक पब्लिक डेटा एंट्री, म्हणजे सामान्य नागरिकसुद्धा अशा प्रकारच्या PDEमधून, that is public data एंट्रीच्या माध्यमातून आपल्या काही दुरुस्ती करून घेऊ शकतात, ऑनलाईन अर्ज करून घेऊ शकतात. आणि यामध्ये सुद्धा म्हणजे अगदीच अज्ञानपालन करता असेल, गहाणखत असेल, बोजा असतील, मैताचे नाव कमी करत असेल, वारस असतील, इतर अनेक बाबी ज्या आहेत या आपण या ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करून आपण दुरुस्ती करून घेऊ शकतो. अर्थातच या ऑनलाईन पद्धतीने या सर्व बाबी तलाठींकडे जातात, या सर्व बाबींची तपासणी होते आणि त्यानंतर तहसीलदार यांच्याकडे एक रिक्वेस्ट पाठवली जाते. दॅट जी काही आपल्या सातबाऱ्यामध्ये ऑनलाईन आज्ञावली आहे, या आज्ञावलीच्या मार्फत एक रिक्वेस्ट पाठवल्या जाते आणि त्याला मान्यता दिल्यानंतर रीतसर फेरफार घेऊन आपल्या सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती होते. म्हणजेच मला या छोटेखानी चर्चेच्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे की जर माझ्या सातबाऱ्यामध्ये अशा काही दुरुस्ती मला आढळून आल्यास तर आपण स्वतःहून पुढे आलं पाहिजेत. आम्हीसुद्धा आमच्या माध्यमातून या सर्व दुरुस्ती करून घेण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु आपण कुठेही घाबरून जाऊ नये आणि अशा प्रकारे आपण जी की प्रक्रिया आतापर्यंत मी सांगितलेली आहे की अर्ज कुठे करावा आणि सरतेशेवटी आपला फेरफार आणि सातबारा हा कसा दुरुस्त होतो या संपूर्ण प्रक्रियेचा आपण अवलंब करावा. धन्यवाद.